तर आणखी काही प्रश्न आपण पाहूयात. Find the meaning of the word indict. Defend, excuse, charge का जस्टिफाय? तर इंडिक्टचा मिनिंग होतो चार्ज. सी हे पर्याय इथे योग्य आहे. त्यानंतर पहा, I S बरोबर चार, नाईस बरोबर सोळा, यू बरोबर नऊ, तर नऊ बरोबर किती? तर विद्यार्थ्यांनो, जर तुम्ही इथे बारकाईने लक्ष दिला तर तुमच्या लक्षात येईल की I S ईजमध्ये दोनच लेटर्स आहेत आणि दोनचा वर्ग चार आहे. यामध्ये नाईसमध्ये चार लेटर्स आहेत आणि चारचा वर्ग सोळा, यूमध्ये तीन, तीनचा वर्ग नऊ येतो. मग पहा इथे नऊमध्ये चार लेटर आहेत, मग चारचा वर्ग सोळा, म्हणजे सोळा हेच उत्तर याचं बरोबर असणार आहे. बी हे पर्याय, यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. पुढील प्रश्न पहा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात पहिला सहकारी साखर कारखाना स्थापन झाला? कोल्हापूर, सांगली, अहमदनगर का पुणे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर सगळ्यांनाच माहीत असणार आहे, सी अहमदनगर हेच असणार आहे योग्य उत्तर. तर आता अहमदनगरचं नाव बदलून अहिल्यानगर झालेलं आहे. पुढील प्रश्न पहा, खालपैकी संयुक्त वाक्य कोणते? तो कार्यालयात गेला आणि कामाला लागला. रामरावांनी आदेश दिला की प्रत्येकाने आता प्रचाराला लागावे. तो परीक्षेत उत्तीर्ण झाला. संजय खेळता खेळता पडला. संयुक्त वाक्य कशाला म्हणतो आपण? ज्यावेळेस दोन वाक्ये उभयान्वयी अव्ययाने जोडली जातात त्यावेळेस त्यांना काय म्हणतात? संयुक्त वाक्य म्हणतात. तो कार्यालयात गेला आणि कामाला लागला, म्हणजे ए हे पर्याय इथे योग्य असणारे संयुक्त वाक्याचं. तर संयुक्त तर पहा, बी हे पर्याय कशाचं आहे? तर मिश्र वाक्याचं उदाहरण आहे आणि सी आणि डी हे केवल वाक्याचे उदाहरणे आहेत. पुढील प्रश्न पहा, Pick the right idiom which fits into the sentence. She has dash in her life following her illness. Turned a new leaf, cut a sorry figure, eaten her own words, given a white carpet reception. तर पहा, इथे या सेंटेन्सशी रिलेटेड असणारा इडियम आहे turned a new life in her life following her illness, म्हणून ए ह्या पर्यायाला तुम्हाला टिक करायचं आहे. पुढील प्रश्न, दुष्काळ या शब्दाचा विरोधी शब्द ओळखा. नापीक, सुकाळ, अकाल का पाषाण? तर दुष्काळचा योग्य विरोधी शब्द आहे सुकाळ. बी हे पर्याय इथे योग्य असणार आहे. एकाहत्तरावा प्रश्न, पुढील शब्दसमूहासाठी योग्य शब्द निवडा म्हणलेला आहे. जाणून घेण्याची इच्छा असणारा, शुभेच्छुक, जिज्ञासू, सदिच्छा का कामसू? तर पहा, एखाद्या व्यक्तीला एखादी गोष्ट जाणून घ्यायची इच्छा असेल तर त्याला म्हणतात जिज्ञासू वृत्ती. बी हे पर्याय इथे बरोबर असणार आहे. त्याच पर्यायाला तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर पहा, खालपैकी व्याकरणाच्या दृष्टीने शुद्ध वाक्याचा पर्याय निवडा. ए पर्याय, देवाची प्रार्थना ऐकून मन प्रसन्न होते. तर पहा, या वाक्यामध्ये एकही शब्द चुकलेला नाही. बी पर्याय पहा, मराठी भाषा मराठी माझी मातृभाषा आहे. मातृ पहा त्र असं लिहिलं जात नाही, तर मातृमध्ये तृ हे असं लिहिलं जातं, त मध्ये रू हा स्वर इथे मिसळलेला असतो, म्हणून हे चुकलेलं आहे. भारतात विविध सण सजरे, तर पहा साजरे केले जातात असं असायला हवं होतं. धूम्रपान, धूम्रपानामध्ये धला दुसरा उकार यायला हवा, आरोग्यास अपायकारक असते. मग पहा योग्य उत्तर काय असणार आहे? ए पर्याय, कारण ए पर्यायामध्ये एकही शब्द चुकलेला नाही. समुद्र शब्द, जशी पोत्यांची थप्पी तशी नाण्यांची काय असते? चळत. सी हे पर्याय इथे बरोबर असणार आहे.